नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे एक सांप्रदायिक व्हिडिओ, सांप्रदायिक प्रवचनाचा व्हिडिओ. कारण मित्रांनो, दिवाळीमध्ये आमच्या जळगाव गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या दरम्यान ज्ञानेश्वरीचं सलग सात दिवस संपूर्ण पारायण केलं जातं. तर याच दरम्यान माझी बहीण पूजाताई शिडतुरे यांचं सुंदर असं प्रवचन आमच्या गावामध्ये आज झालेलं आहे आणि संपूर्ण प्रवचन मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी.
मग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतात की अशी भक्ती करणाराच किंवा आर्तभावानं, मग एका एका पायरीने पुढे जाणारी भक्ती आहे. आर्तभावानं मला हाक मारली किंवा आर्तभावानं मला पत्रम पुष्पम फलम तोयम. आता जगाची निर्मिती त्यानेच केली, आपली निर्मिती सुद्धा त्याने केली. मग अशा असणाऱ्या भगवान परमात्म्याला आपण काय द्यावं? काहीच देऊ शकत नाही. मग देव म्हणतो आम्ही भावा देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. मग आर्ततेनं शुद्ध अंतःकरणानं आपण देवाला पान जरी अर्पण केलं तरी देव ते सुकलेलं आहे ताजं आहे काही पाहत नाही, त्याचं सरळ भक्षण करायला लागतो. एखादं फूल वाहिलं आपण देवाला तर देव असं सांगतात की बाबा मी ती ताजं आहे, सुकलेलं आहे, कसलं आहे, कुठल्या झाडाचं आहे हे मी काहीच बघत नाही, त्याचा मी सुगंध घेतो, आनंदानं ते त्याचं सेवन करतो. म्हणजे मी इतका त्यात तल्लीन होतो, इतका मला त्याच्याबद्दल प्रेम वाटतं की मला भक्तानं ते दिलं. मग त्याच्यामुळे तो काय करतो, त्याचं सेवन करतो. म्हणजे त्याला देवाला हे सुद्धा कळत नाही की फुल हे फक्त सुगंधासाठी आहे. मग देव म्हणतो, देव म्हणतात की मी त्याचं भक्षण सुद्धा करून टाकतो. फळ, आता फळ कुठल्याही झाडाचं असू दे, आता गुरुबंधू करत असताना भगिनी तर जे फळ का तर म्हणतात की गुरुबंधू केला की ते फळ जे वाहिलेलं असतं ते खायचं नसतं. आयुष्यभर स्त्रिया काय म्हणतात मग भारी भारी फळं वाहून काय करायचंय, मग फळं जरा वाहताना विचार केला जातो. मग कवटाचं फळ, कुठं तुतीचं फळ, अशी जरा काय म्हणतात त्याला बाजूला निघालेली, म्हणजे फळ मंडईतनं अशी बाजूला निघालेली फळं ती अर्पण केली जातात. मग तसं तुच्छ असलेलं सुद्धा फळ, तुच्छ म्हणता येत नाही पण फक्त फळ मंडईतनं बाजूला जातं, शक्यतो खाल्लं जात नाही म्हणून त्याला आपण जरा न्यूनतम दर्जा देऊ. मग ते फळ वाहिलं जातं. मग ते फळ सुद्धा जरी वाहिलं आपण देवाला तरी सुद्धा देव म्हणतो मी त्याचा स्वीकार करतो, मी त्याचं सेवन करतो, मी ती कसलं कुठल्या झाडाचं सुकलेलं ताजं आंबट गोड त्याची चव सुद्धा पाहत नाही.
मी फक्त ते भक्षण करतो. आता म्हणले देव सांगतात पुढे अर्जुनाला की बाबा मीच निर्माण केलेली धरती आहे, सगळ्याचा दुष्काळ पडल, पाला नसेल, फुलं नसतील, फळं नसतील, अरे पण पाणी तर कुठे गेलं नाही ना. मग भक्तानं जर मला प्रेमानं पाणी जरी अर्पण केलं तरी सुद्धा मी त्याचा आनंदानं स्वीकार करतो. म्हणजे देवाला आपण या चारीतलं काही जरी वाहिलं बरं, एवढा चार नाही अजून आहेत. पाला सांगताना भक्तियोगात ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की बाबा देवाला काय वाहिलं जा गेलं तरी सुद्धा. मग त्यावेळेला माऊली सांगतायत की निरगुडीचा पाला, निरगुडीचा जरी पाला आपण देवाला वाहिला भक्तिरूप भक्तिपूर्ण अंतःकरणाने तर ती देवाला कुठल्या स्वरूपात प्राप्त होतो. तर भगवंत सांगतात की बाबा त्या निरगुडीच्या पाल्याचं सुद्धा मला असं वाटतं की भक्तानं मला सोन्याचं बिल्वपत्र वाहिलं आणि ते निरगुडीचा पाला न राहता फक्त मी त्याचा आनंदानं स्वीकार करताना ती निरगुडीचा पाला म्हणून करत नाही, तर त्या पाल्याचं मी बेलाचं सुवर्णपान म्हणून त्याचा स्वीकार करतो. बरं देवाला काय कमी आहे का? काहीच कमी नाही. जगत ते चालिता, जगत राहता, जगत दाता, आणि त्याला काय कमी असणार आहे ज्यानं हे विश्वच निर्माण केले. पण तरी सुद्धा भक्ताकडून काहीतरी अपेक्षा, बरं ती अपेक्षा कशाच्या निमित्तानं असती? प्रेम, आणि त्यातून मिळणारा देवाला आनंद. तो देवाला आणि भक्ताला प्रेम, भक्ताला ये देवाला ये. मी आतापर्यंत सांगितलं की अगोदर भाव पाहिजे. भाव असला की श्रद्धा निर्माण होते, श्रद्धा तयार झाली की विश्वास तयार होतो, विश्वासातून निर्माण होतं ते प्रेम, आणि प्रेमानंतर फक्त असते ती आनंदाची प्रचिती. पत्रम पुष्पम फलम तोयम योम्या भक्त्या प्रगच्छती. देवाला स्वी आपण काहीतरी द्यावं, त्यानं ते स्वीकार करावं. ज्ञानेश्वर माऊली असं सांगतायत की बाबा एखादं झाड आहे, योगी हा पक्षी पकडला तर योगी ज्ञान मार्गाने गेला, म्हणजे पंखांच्या साह्यानं जर उडत गेला तर तो पटकन फळापर्यंत पोहोचतो झाडाच्या, त्याचा तो उपभोग घेतो आणि त्याच्यानंतर ते फळ खाता येईल तेवढं खातो, सगळं काही खात नाही, ते फळ तसंच राहून जातं.
पण माऊली सांगताय की कर्मयोगातून, म्हणजे फक्त योग मार्ग हा काही माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग नाही, अनेक मार्ग आहेत, अनेक शाखा आहेत, पण त्यातलं कर्मयोगाचं सांगते मी की आपल्याला संतांनी सांगितलं की बाबा कर्म करत राहणे. आपण आलोयच कुठं? संसारात. मग इथं आल्यानंतर आपल्याला जे आपल्या वाट्याला येणारं कर्म आहे ते केलंच पाहिजे. शेतकऱ्यानं जर असं समजलं की काय नाही बाबा मी शेती करतो, मग आता शेती करत असताना आपण सगळे शेतकरी कुटुंबातले, मग आपल्याला माहिती आहे आपण एखादं पीक केलं, कुठलाही भाजीपाला केला, त्याच्यावर जर कीड झाली तर त्याच्यावर आपल्याला फवारणी करावी लागते. मग ती फवारणी करत असताना शेतकऱ्यांना असा विचार करायचा का की पायाखालची मुंगी आपण म्हणतो मारायची नाही, आपला जीव तिचा जीव एकच आहे, बरोबर? मग मला सांगा, <clears throat> वांग्याला कीड झाली, फ्लॉवरला कीड झाली, भर बऱ्याच पिकांना बरीच कीड वेगळ्या वेगळ्या प्रकारची होत असते. मग त्यावेळेला शेतकऱ्यांना असा विचार करायचा का की मी फवारणी करतोय, पण फवारणी केल्यानंतर मला नाही वाटत किमान किमान हजार तरी कीटक मरत असतील, किमान लाखाचा विचार सोडून द्या, मग ती पातक केवढं. बर, शेतकऱ्यातही तीच तेच जीवतत्व आहे, किड्यांच मुंगीत सुद्धा कीटकांमध्ये सुद्धा तेच जीवतत्व आहे. मग तरी सुद्धा फवारणी केलेली त्याचं पाप शेतकऱ्याला लागत नाही, कारण की शेतकऱ्याला चांगला भाजीपाला पिकवणं ही त्याचं कर्म आहे. आता योगी पक्षी रूपानं त्या फलापर्यंत पोचला, ज्ञान मार्गानं पोचला, सेवन केलं ते फल निघून गेला. मग मला सांगा, आपल्याला त्या झाडाचं फळ खाता येणार नाही का? येणार, पण त्याच्यासाठी पायऱ्या वेगवेगळ्या आहेत. त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या फांद्यातून आपण त्या जाऊन आपल्याला आवश्यक त्या फलापर्यंत पोचतो आणि ते फल आपण भक्षण करू शकतो. पण त्यात पण एक मर्म आहे, आंब्याचा सीझन असतो, बरोबर? एकदा का पाडाचा आंबा पिकला की काय होतं, आपण तो झाडावर चढतो आणि काय करतो, हाताला येईल तेवढे हातानं तोडणारच, पण जी येत नाही ती जिभेनं सुद्धा काढतो आणि ती आणून आडी घालतो आणि नंतर ना उपभोग घेतो. आता तिथं झाडावर चढल्यानंतर एखादा पाड मिळाला, गोड असला तर तेवढाच तिथं खाल्ला जातो. मग पक्ष्यानं जसं एकच फळ खाऊन गप बसलं, हम्म निघून गेला. तसं आपण करतो का? नाही. आपण काय करणार, तो पाडाचा आंबा पण खाणार आणि सगळं गार असलेलं झिल्लीनं का होईना, तोडून का होईना घरी घेऊन येणार, आढी घालणार, चार पाच दिवस वाट बघणार आणि नंतर बसू बसून सकाळ संध्याकाळ दुपार कुठला मिळेल तो प्रहर त्याचा भक्षण करत राहणार, सेवन करत राहणार, त्यातनं आनंद घेत राहणार. मग भक्ती मार्ग हा असाच आहे असं माऊली सांगते की मनुष्य भक्ती मार्गात गेला की त्याचा आनंद त्याला जीवन संपेपर्यंत उपभोगता येतो. फक्त काय झालं पाहिजे तर ह्या चार पायऱ्या पा आहेत, पाच सहा पायऱ्या, त्यातनं तो पुढे गेलेला असला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं की प्रत्येक संतांनी बघा ना, देवासत्ता राबवावे, तुका म्हणे भावे आणि देवासत्ता राबवावे, चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्ताचे घरी कामे न सांगता घरी, अनाथाचा बंधू असे हा सबंधू, आणि तुका म्हणे भावे देवासत्ता राबवावे. की भक्ती मार्ग हा किती आनंददायी आहे, म्हणजे त्याचा उपभोग आपण जेव्हा घ्यायला लागतो ना, इकॉनॉमिक्स मध्ये एक सिद्धांत आहे, घटत्या उपयोगितेचा सिद्धांत. म्हणजे जसं एक लाडू पहिल्यांदा खाताना बरं वाटतं, बरोबर, पण दुसरा लाडू त्याच टायमिंगला दिला एका मागे एक, असे किती लाडू खाल्ल्या जातील, कुठं तरी त्याची उपयोगिता उणी होती की बस. अगदी गुलाबजाम खाणारा किती असू द्या, लई झालं दहा गुलाबजामच्या वर काही खाणार नाही. अगदी पट्टीचा खाणार असला तर पंधरा, पण त्याच्यावर खाणार नाही, त्याच्यानंतर तो उलटी करून पाडणार. मग इथं मला सांगायचंय की घटत्या उपयोगितेचा सिद्धांत भक्तीत लागू नाही, तो योग मार्गात लागू असू शकतो पण तो भक्ती मार्गात लागू नाही. मग योग मार्गात जो आनंदाचा उपभोग आहे तो घटता आहे, आणि भक्ती मार्गातला जो आनंदाचा उपभोग आहे किंवा देवाशी प्रेम संबंध निर्माण करण्याची ताकद आहे ना, ते हळूहळू वाढत जाते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपलं वय झालं, आता काय परमार्थाचं खरं आहे का, आता माळ घालून काय उपयोग आहे का, झालं गेलं, आता किती राहिलेत आपली, नाही नको आपल्याला ते जायला. म्हणजे इच्छा असती पण येत नाही. सुबह का भुला शाम को घर आए, मग उसे भुला कोण कहता है. मग तसंच आहे की भक्ती मार्ग हा तुम्हाला कोणत्याही वयात सुरू करता येतो किंवा भक्ती मार्गात येता येतं आणि त्याचा आपल्या जीवनाच्या अंतापर्यंत उपभोग घेता येतो. भक्तीनं देवाला आपलंसं करता येतं.
फक्त मी सांगितलेल्या पायऱ्या विसरायच्या नाही, मग मात्र देव आपला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आपण भक्ती मार्गात येत असू तरी सुद्धा देव आपला स्वीकारच करणार आहे. फक्त आपल्याकडे असला पाहिजे तो शुद्ध भाव. आता मला सांगायचंय विश्वासाबद्दल, का तर विश्वास असल्याशिवाय तो सगळ्यात महत्वाचा टप्पा विश्वास आणि श्रद्धा. नामदेवरायांच्या हातून देवानं नैवेद्य खाल्ला, बरोबर? हे ठीक आहे हो, सांगायला ठीक आहे, बोलायला ठीक आहे, पण आजकालचे म्हणतात नामदेव राय मोठे होते, संत होते, खाल्ला देवाच्या देवाने त्यांच्या हातनं नैवेद्य, पण आपल्या हातनं का खात नाही त्याचं मला कारण सांगायचंय. आपली आई लहान बाळाला बाळाला आईच सांगताना असं सांगती, बाळा देव नैवेद्य खात नाही. आणि काय सांगती, देवासाचा धनी. आता ही जर नामदेवरायांना आधी माहिती असतं तर त्यांनी सुद्धा तेच केलं असतं असं मला वाटतं. का तर आपण मुलांना काय सांगतो, एकतर आपण तसेच आहोत, ज्याचा ठाम विश्वास आहे ते आहेतच, पण ठाम विश्वास निर्माण करण्याची ताकद आपल्यात नसते. तर सांगायचा मुद्दा असा की श्रद्धा निर्माण होण्यासाठी भाव निर्माण व्हायला पाहिजे. तो भाव सुद्धा आपण मुलांच्या मध्ये निर्माण करू शकत नाही. मग आपण त्यांना सांगतो की नाकाखालचा देवच खाणार आहे, ती काय वासाचा धनी थोडंसं पाणी फिरवायला लावतो आणि ठेवतो. मग मला सांगा, त्या पोराच्या मनात देवाबद्दल लवकर श्रद्धा निर्माण होईल का? कशी निर्माण होईल? आणि श्रद्धाच नसेल तर त्यांना विश्वास कशा आणि कुणावर ठेवायचा? म्हणजे आईनं सांगायचं, बाळान देव नैवेद्य खात नाही. बरं, नैवेद्य देताना सुद्धा लय भारी अवस्थेत असतो, खाली चपाती, त्याच्यावरच भात, त्याच्यावरच साखर, त्याच्यावरच दही, मग घरातलं बरंच काय काय पदार्थ जे आपण नैवेद्य म्हणून देणार आहे किंवा केलेत आणि देवाला आणि नुसताच दाखवायचं नाही. कधीतरी मनात आलं पाहिजे, अरे नामदेवरायांच्या हातून देवानं नैवेद्य खाल्ला, आपल्या हातून का नाही खाणार? पण ही बाळाला पण कधी प्रश्न पडत नाही की नामदेवरायांच्या हातनं खाल्ला, आपल्या हातनं कधीतरी खाल्ला पाहिजे. का प्रश्न पडत नाही? कारण की नामदेवराय जेव्हा घरात असायचे आणि त्यांचे वडील जेव्हा नैवेद्य दाखवून माघारी यायचे त्यावेळेस त्यांच्या ताटात चपाती भात असलं काही शिल्लक राहत नव्हतं. मग आता ते ताट जर रिकामा माघारी येत असेल तर पोराला नक्की खात्री असणार की आपल्या वडिलांनी देवाला नैवेद्य खायला घातला.
मग ठाम विश्वास निर्माण झाला होता तिथं. मला विश्वास सांगायचा आहे, श्रद्धा आणि विश्वास, की तिथं तयार झालेली श्रद्धा विश्वासात निर्मिती झाली होती की येताना जाताना भरलेलं ताट असतं, येताना रिकामं ताट असतं, म्हणजे देव नक्कीच जेवत असला पाहिजे. म्हणून ह्या विश्वासाच्या जोरावर नामदेवरायांनी देवाला नैवेद्य खाऊ घातला. आपण ती श्रद्धा मुलांमध्ये निर्माण करू शकत नाही, त्याच्यामुळं श्रद्धाच नाही तिथं विश्वासाचा प्रश्नच येत नाही. श्रद्धा ही कमी जास्त होणारी असू द्यावं, पण असली पाहिजे. अंधश्रद्धा नसावी, पण श्रद्धा ही असलीच पाहिजे. हळूहळू त्याचं विश्वासात रूपांतर होणार आहे आणि ह्याच विश्वासाचं रूपांतर नंतर प्रेमात होणार आहे आणि नंतर आनंदात रूपांतर होणार आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे तर देव आपल्या जवळ येणार आहे. आपण वाहिलेले पान, फुल, फळ किंवा पाणी जरी असेल त्याचा जर देव स्वीकार करत असेल तर आपला का नाही करणार? फक्त चित्त कसं पाहिजे? शुद्ध पाहिजे. या सगळ्यांचं एक अनन्य भावात रूपांतर होतं. म्हणजे ह्या पायऱ्या पार पाडत असताना आपल्याला अनन्य भाव सांगायचं कारण असं की या सगळ्याचं एका वाक्यात सांगायचं झालं तर या सगळ्याचा अनन्य भाव तयार होतो तेव्हा खरी भक्ती असते. त्याचं उदाहरण सांगू का? अगदी सोपं आहे. शबरी माता, मातंग ऋषींनी काय सांगितलं होतं की बाबा या वनात तुला प्रभू रामचंद्र येऊन दर्शन देतील आणि तुझं उद्धार होऊन जाईल. बरं, सांगितलं किती वर्षापूर्वी होतं? बरंच म्हणजे तरुण कुमार वयात सांगितलं आपण म्हणू, त्यावेळेला सांगितलं. मातंग ऋषींनी देह ठेवला, पण जाताना सांगितलं होतं की बाबा प्रभू तुला इथे येऊन दर्शन देतील. मातंग ऋषींच्या त्या वाक्यावर विश्वास ठेवून शबरी माता अगदी अनन्य भावानं, मी अनन्य भावा शब्द वापरते की अनन्य भावानं सांगतात की रोज त्या कार्य करू लागल्या. संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा, त्याची माझी हित करती सकळ तेने हा गोपाळ कृपा करी. मग शबरी मात्यांनी उपासना साधना म्हणू, उपासना म्हणू की रोज वाटा झाडा, आपल्याला सगळ्यांना परिचित गोष्ट आहे की वाटा झाडायच्या, चांगल्या झाडांची फळं आणायची, सडा घालायचा, फुलांची <clears throat> फुलांच्या पायघड्या घालायच्या, सगळीकडे झाडून सगळं पा व्यवस्थित करायचं, टापटीप ठेवायचं की आज माझे प्रभू येतील आणि मला दर्शन देतील. माझ्या गुरूंनी सांगितलंय की प्रभू रामचंद्र मला इथे येऊन दर्शन देणार आहेत. मग मला सांगा, इतकी वर्ष झाली ती शबरी माता तिळभर सुद्धा ढळली नाही हो विश्वासाला. म्हणजे शबरी मातेला एकही दिवस कंटाळा आला नाही, तिनं कंटाळा केलाच नाही, कारण तिला माहित होतं की माझे प्रभू येणार आहेत, मला दर्शन देणार आहेत, माझा उद्धार होणार आहे, मला हे माझ्या गुरूंनी सांगितलंय. मग तिनं वर्ष नव्वद वर्ष वाट पाहिली प्रभू रामचंद्राची. रोज रस्ता झाडायचा, तेच तेच काम करायचं, पण तेच तेच काम करत असताना तिला कंटाळा येत नव्हता. हा झाला अनन्य भाव, याला म्हणायचं आर्तभाव. त्याच्यामुळं देव जवळ यायला सोपा जातो. मग त्याच्यासाठी विश्वास पाहिजे. हं? प्रत्येक वेळेला सुख आलं दुःख आलं की सुखात देव आठवत नाही हो, पण दुःखात आठवल्याशिवाय राहत नाही. मग अर्जुनाला जवळजवळ मला वाटतं दुसऱ्याच अध्यायात असेल की सांगितले सुख आणि दुःख समान आहे रे. प्रत्येक वेळेला तू असा विचार करशील सुखात वेगळं आणि दुःखात वेगळं, तर तसं नाही. सुखात लय उधळायचं पण नाही. म्हणजे माणूस म्हणताना सुख आलं की माणूस जरा फुटभर वरनं चालतो जमिनीच्या, आणि दुःख आलं की अगदी लोळण घेतो आणि देवाच्या नावानं अगदी नुसता डंका करत असतो. पण त्याला अर्जुनाला भगवंत सांगते की बाबा सुख दुःख ही समान आहे. सुख आलं तर त्याच्यानंतर दुःख येणार आहे आणि दुःखानंतर सुख सुद्धा येणार आहे. की भाव भाव असला पाहिजे पहिल्यांदा, श्रद्धा निर्माण झाली पाहिजे, त्या श्रद्धेचं विश्वासात रूपांतर झालं पाहिजे. त्याच्यानंतरनं निर्माण होणारं प्रेम हे तुम्हाला जीवन समृद्ध करण्यासाठी एक प्रेरणा देत असतं किंवा आपलं जीवन समृद्ध करत असतं. आणि त्याच्यानंतर येणारा जो आनंद आहे तो आपल्याला उपभोगता येतो. त्याच्यामुळं आपल्याला भक्ती ही निस्सीमतेनं करता येते. आनंदानं केलेली भक्ती ही फळाला येतच असते. देवाजवळ आपण जाऊच शकतो, देव आपला स्वीकार करणारच आहे. आपल्या जर ह्या तुच्छ वस्तूंचा, तुच्छ पण म्हणता येत नाही, त्यानंच निर्माण केलेला त्यालाच वाहिलं. काय झालं, गंगेतलं पाणी उचललं आणि गंगेला अर्पण केलं, मग याच्यात वेगळं काय केलं? पण पाणी उचलताना असलेला आपला भाव किंवा अर्थ देताना असलेला आपला भाव ह्या महत्वाचा आहे.
जाता जाता फक्त मला या ग्रंथाबद्दल थोडं सांगायचं की <clears throat> हा कल्पवृक्ष आहे आणि ज्ञानोबा माऊलींनी हा कल्पवृक्ष निर्माण केला, तुम्हा आम्हासाठी राखून ठेवला. जो जे वांछील तो ते लाहो एवढं म्हणून ठेवलं. आपण त्यांना म्हणजे आपण नाही म्हणता येणार, ज्या काळात ते होते त्या काळातल्या लोकांनी त्यांना त्रासच दिला, तरी सुद्धा जाता जाता इतका काय म्हणतात उच्च कोटीचा भाव होता त्यांच्यामध्ये की त्यांनी जाताना विश्वात्मक देवतेला या जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागून ठेवलं आणि सांगितलं, बाबा जो जे वांछील तो ते लाहो. अरे ज्याला जे जे पाहिजे ते ते मिळो. मग आम्हाला देवच पाहिजे ना, मग देव मिळालाच पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण केलं तरी पाहिजे ना काहीतरी. म्हणून थोडी श्रद्धा, थोडा विश्वास या ग्रंथावर पण ठेवला पाहिजे, कारण हिंदू धर्मातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ हा भगवद्गीता आहे. स्वामी विवेकानंदांना जेव्हा अमेरिकेत गेलेले तेव्हा विचारलं होतं की विवेकानंदजी, तुमचा जो ग्रंथ आहे ना तो सगळ्यात खाली आहे, कसं काय, मग तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही का? सगळे म्हणले धर्म जे प्रतिनिधी आले धर्म ह्याच्यासाठी परिषदेसाठी, तर त्यांचा जो एक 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 ग्रंथ होता ना तो असा वर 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 होता आणि आपला नेमका भगवद्गीता खाली होता. त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर छान आहे. ते म्हणले बरोबर आहे, माझी हिंदू धर्माची भगवद्गीता ही खालीच असली पाहिजे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणले असं का? तर म्हणले हे जे वरचे सगळे आहेत ना, ह्या वरच्या सगळ्यांचा जो पाया आहे तो माझी भगवद्गीता आहे आणि ती माझ्या हिंदू धर्माची आहे. ही सगळे आधारभूत ग्रंथ आहेत. कशावर आधारलेले? तर माझ्या भगवद्गीतेवर आधारलेले. हे स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर आहे. अहो माऊलींनी तर सांगितलंय हा चिंतामणी आहे, हा कल्पवृक्ष आहे, हा तुम्हाला तारणारच आहे. मग आपण जर आपल्या ग्रंथावर नाही विश्वास ठेवला, बरे हा ग्रंथ वाचल्यानं मला नाही वाटत तोटा कोणाचा होणार आहे, होणार आहे तर तो फक्त सगळ्यांचा फायदा. का तर जीवन सुंदर करण्याची ताकद ही ज्ञानेश्वरीत आहे. जीवन सुंदर आणि समृद्ध कशामुळे होणार आहे? याच ग्रंथामुळे होणार आहे. माऊलींनी प्रमाण विचार आपल्या समोर मांडले आणि त्याचा विस्तार करण्याचं काम म्हणजे हे प्रवचन आहे. जिथं नामाचा विस्तार आहे, जिथं नामाचा उच्चार आहे, ते कीर्तन आहे.
मग थोडा तरी विश्वास मला वाटतं या ग्रंथावर ठेवायचा आणि आपलं कुठंतरी जीवन समृद्ध व्हावं यासाठी प्रयत्न करायचा. वेळ मला वाटतं आता संपत आलेली आहे. तर मला एवढंच सांगायचंय की भाव, श्रद्धा, विश्वास, प्रेम आणि आनंद, शुद्ध अंतःकरण आणि त्याच्यानंतर होणारा अनन्य भाव की कधीही कंटाळा नाही. देवाला थोडं थोडं जवळ जायचंय आपल्याला, त्याच्या थोडं थोडं, एकदम नाही जवळ जाणार. विमान जरी गेलं तरी इथनं उडी तिथे टाकता येत नाही, तर त्याच्यासाठी हळूहळू टप्पे आणि त्याच टप्प्यांनी आपल्याला हळूहळू पुढे जायचंय. फक्त ती रेल्वे किंवा ते विमान कुठेही थांबता कामा नये, हळूहळू आपल्याला देवापर्यंत पोचायचंय. मग देव आपल्याला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. मग आपण त्याला फळ, फूल, पान, पाणी जरी वाहिलं तरी तो त्याचाही स्वीकार करतो आणि ते ज्यानं वाहिलं त्याचाही स्वीकार करतो. झालेली प्रवचन सेवा मी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी सादर समर्पित करते. माझ्या माता पित्यांच्या चरणी, आमचे गुरुबंधू असतील, गुरुजी असतील, तुम्ही सर्व परमार्थिक सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी, तुमच्या सर्वांच्या चरणी सादर समर्पित करते. माता माई माऊलींच्या सगळ्यांच्या चरणी सादर समर्पित करते. माझ्या माता पित्यांच्या चरणी सादर समर्पित करते आणि माझ्या या प्रवचन सेवेला पूर्णविराम देते. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे कलांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांचिल तो ते लाभो प्राणी जात. वर्षत सकल मंडळी ईश्वर निष्ठांची मान्य आली, अनावर्त भूमंडळी भेट तू तया. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टा दृष्टीचे होवावे जी.
एत म्हणे श्री विश्वेश्वराओ आओ दान पसाओ, येणे वरे ज्ञान देओ सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देओ सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देओ सुखिया झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि प्रवचनाविषयी तुमचे काही मतं कमेंट्स असतील तर मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवनवीन गडकिल्ल्यांच्या माहिती आपण देत असतो, तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन अशा एखाद्या सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय शिवराय.
रामकृष्ण.